नमस्कार मंडळी, <clears throat> मी पाहिलेली दुबई. मी मुंबई विमानतळावर पोचले. तेथे मला सर्व मित्रमैत्रिणी भेटले. मुंबईवरून आम्ही विमानाने अबुधाबीला पोचलो. खूप खूप उंच इमारती आहेत. त्या दिसायला अतिशय सुंदर आहेत. जुमेरा ब्रिज हा तर अतिशय सुंदर आहे. सर्व देशांनी मिळून तिथे एक मशीद तयार केले तयार केली आहे. त्याचे नाव शेख झाईद मशीद असे असून सदरची मशीद ही दुबईची शोभा वाढवते. दुबईत आम्ही सर्व स्नेहल हॉटेल येथे राहावयास होतो. दुसऱ्या दिवशी आम्ही दुबईतील सर्वात मोठी इमारत बुर्ज खलिफा येथे गेलो. अद्यापर्यंत सदरची इमारत ही आम्ही फक्त टी व्हीवर किंवा फोटोमध्येच बघत होतो. प्रत्यक्ष प्रत्यक्ष डोळ्यांनी बघण्याचा आनंद काय हा वेगळाच असतो. ती इमारत बघितल्यावर आम्हाला समजले की एकशे पंचवीस माळ्याची ती इमारत बघून मला भरून आले. आम्ही आहोत तोपर्यंत इतके मोठी मोठी इमारत आपल्या भारतातसुद्धा बघायला मिळावी अशी इच्छा निर्माण झाली आहे. एकशे पंचवीस माळ्यावरून जे दृश्य दिसते त्याचा आनंद वेगळाच होता. दुबईत मेट्रोचे तसेच उंच उंच इमारती, पाण्याचे फाउंटन अतिशय आकर्षक आहेत. दुबईतील मॉलमध्ये मी व माझ्या मित्रमैत्रिणींनी खूप सारी खरेदी केली. सदरच्या मॉल हा खूप खूप मोठा असून अतिशय सुंदर होता. दुबई येथील मिरेकल गार्डन बघताना तर मन तृप्त झाले. सदरच्या गार्डनमध्ये फुलांच्या वेगवेगळ्या हजारो जाती आहेत. सर्व फुले एकापेक्षा एक अधिक चांगली दिसत होती. त्यानंतर आम्ही अटलांटिक हॉटेल पाहिले. अतिशय सुंदर होते. दुबईतील क्रूजवर आम्ही शो आणि डान्स बघितला. फारच सुंदर प्रोग्रॅम झाला. त्यानंतर आम्ही हॉटेलवरती येऊन आराम केला. सकाळी उठून आम्ही रिसॉर्ट सफारी वाळवंटात गेलो. डिस्टर सफारी अतिशय सुंदर होती. नंतर आम्ही ग्लोबल मॉल येथे खरेदी करण्याकरता गेलो. तेथे आम्ही खूप शॉपिंग केली. गोल्डन बाजार, मीन बाजार, आम्ही येथे सोने, चॉकलेटस, खजूर खरेदी केले. दुबई येथे बसमधून फिरताना बसमधील गार्डन आम्हाला सर्व गाईड आम्हाला सर्व माहिती व्यवस्थित सांगत होता. सदरची माहिती आम्ही देखील छान ऐकून घेतली. पेशवे पेशवाई हॉटेलमध्ये जेवण तर अतिशय अप्रतिम होते. दुबईमधील सर्व रस्ते, मॉल, इमारती स्वच्छ व सुंदर आहेत. दुबईमधील नियम अतिशय कडक आहेत असे आम्हाला वारंवार सांगण्यात आले होते. तेथे गेल्यावर समजले खरोखर.
खरोखर खरोखर तेथील नियम अतिशय कडक आहेत. तेथे वाहतुकीचे नियम देखील कोणी मोडत नाही. नियम मोडल्यास तेथे शिक्षा देखील कडक होते. काच फ्रेम नावाची आठ ऐंशी माळ्याची उंच इमारत तर अतिशय सुंदर होती. सदर इमारतीवरून जुनी दुबई व नवीन दुबई अशी संपूर्ण संपूर्ण दुबई दिसत होती. बघण्याचा आनंद आम्हाला मिळाला. असे बघता बघता आमचे सहा दिवस संपले. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. दुबईहून परत यायची इच्छा अजिबात होत नव्हती. तरी देखील मनाच्या विरोधात जाऊन दुबईचा निरोप घेतला आणि परत आपल्या मायदेशी परतलो. अशा प्रकारे मी आणि माझ्या सोबत असलेले मित्रमैत्रिणींनी आम्ही सर्वांनी दुबई येथे खूप मजा केली आणि खूप नव्याने नवीन देश बघण्याची तयारी देखील सुरू केली. बरोबर ना? तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.